मराठा आरक्षणासाठी शुक्रवारी मनोज जरांगे आपल्या मराठा आंदोलकांसह मुंबईतील आझाद मैदानावर दाखल होणार आहे. मराठा आंदोलकांचा हा मोर्चा नवी मुंबईहून मुंबईकडे रवाना होणार आहे. त्यासाठी नवी मुंबईतील मराठा समन्वयकांनी मराठा आंदोलकांसाठी एपीएमसी परिसरामध्ये कांदा बटाटा मार्केटमध्ये व्यवस्था केलेली आहे. याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी आकांक्षा देशमुख यांनी, पाहूयात.
मराठा समाजातर्फे पुन्हा एकदा आंदोलनाची हाक दिलेली आहे आणि नवी मुंबई थ्रू ते आता मुंबईच्या दिशेने आझाद मैदानावर रवाना होणार आहेत आणि त्यासाठीच नवी मुंबईमध्ये अनेक जे जे समर्थक आहेत मराठा ते दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत काही समर्थक आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात. सर, नेमकं तुम्ही कुठून आलेला आहेत आणि काय मराठा समाजाच्या मागण्या आहेत?
आम्ही सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील यावली हे गाव आमचं आहे. आमच्या तालुक्यातून कमीत कमी दोन हजार गाड्यांचा ताफा येत आहे उद्या मुंबईमध्ये. आम्ही आमच्या मागण्या ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण हे पाहिजे म्हणजे पाहिजेच. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही.
आरक्षणासाठी आलेलो आहे. आम्ही जो निर्धार करून आलो आहे की बाबा दोन हजार तेवीसमध्ये असेच वाशिममध्ये सभागृह जाहीर सभा करून मुख्यमंत्री आणि आणि सांग जाहीर केलं होतं, त्याप्रमाणे ते वागलेले आहेत. त्याचा आम्हाला खंत आणि आम्ही निषेध करतो, जाहीर निषेध करतो. मराठाचा राज्य स महाराष्ट्र सरकार जे काही वागते हे कदापि सामाजिक न्यायाच्या ह्या संकल्पनेत बसत नाही, कारण जे समाजाचे न्याय न्याय करणं उचित आहे राज्य सरकारनं, ते होत नाही. आमचं आम्हाला जाणून बुजून हेतू पुरस्कार हे लढायला हे उस प्रति प्रोत्साहन दिलं जातं. लोकशाही चॅनलने महाराष्ट्रभर देशभर आम्हाला जे स्पेस दिले त्याबद्दल आम्ही लोकशाही चॅनलचे आम्ही आभारी आहोत आणि इथून पुढे करून येणार आहोत. धन्यवाद.
नक्कीच तुम्ही पाहू शकता की अनेक लाखोचे मराठा समर्थक आहेत नवी मुंबईच्या दिशेने मुंबईकडे जाण्यास रवाना झालेले आहेत आणि त्यांची मागणी फक्त एकच आहे की ओबीसी मधून आम्हाला आरक्षण हवंय. व्हिडिओ जर्नलिस्ट राजसह मी आकांक्षा देशमुख, लोकशाही मराठी, नवी मुंबई.